सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे basic strokes, म्हणजे जे काही सर्वसामान्य आकार असतात मुलं शाळेत जातात तेव्हा सुरुवातीचे nursery class असो, LKG असो म्हणजेच KG 1 किंवा UKG असो किंवा मग आपला पहिला वर्ग असो जिल्हा परिषदचा, त्या सर्वांसाठी उपयुक्त असे basic strokes आज आपण बघणार आहे. या आधीसुद्धा मी हा व्हिडिओ घेतलेला आहे, पण आज नोटबुकवर सांगते आहे, है ना. मुलंसुद्धा बघू शकतात आणि पालकसुद्धा बघून अशी प्रॅक्टिस मुलांकडून करून घेऊ शकतात. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधीचा आपला स्ट्रोक आहे तो तुम्हाला माहिती आहे की स्टँडिंग लाईन म्हणजेच उभी रेषा. तर स्टँडिंग लाईन ही 3 लाईनमध्ये काढत असताना आपल्याला अशा पद्धतीने त्यांची प्रॅक्टिस घ्यायची आहे. फार दूर दूर काढण्याची गरज नाही, अगदी अशा जवळजवळ जवळजवळ रेषा काढत आपल्याला मुलांची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. तर ही प्रॅक्टिस करताना आधी आपण काय करतो, मुलांना जे कॅपिटल अल्फाबेट आहे तेच शिकवत असतो. त्यामुळे आपण आधी स्टँडिंग लाईन घेताना किंवा कुठलेही स्ट्रोक्स घेताना हे ज्या फर्स्ट 3 लाईन्स असतात है ना, त्यामध्येच घ्यायची आहे. ही खालची लाईन जी आहे ती जरी असली तरीसुद्धा ती घ्यायची नाही. त्यामुळे स्टँडिंग लाईन म्हणजेच आपली उभी रेषा ही आपल्याला अशा पद्धतीने मुलांची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. स्टँडिंग लाईन झाल्यानंतर दुसरा आपला प्रकार येतो तो आहे स्लीपिंग लाईन. सर्वांना माहिती आहे स्लीपिंग लाईन म्हणजेच आपण मुलांना सांगतो सोप्या भाषेमध्ये की झोपलेली रेषा किंवा आडवी रेषा आहे ना. स्लीपिंग लाईन म्हणजेच आडवी रेषा. तर त्याची प्रॅक्टिस आपण मुलांकडून अशा पद्धतीने करून घेऊ शकतो. सुरुवातीला मुलं असं वेडंवाकडं काढतील काहीतरी असं असं, ठीक आहे, पण जर आपण सुरुवातीपासून अशा पद्धतीने घेतलं मुलांचं तर मुलांना इझी जाईल, ठीक आहे ना. म्हणजे त्यांना ह्या लाईनसुद्धा समजतील की आपल्याला या वरच्या 3 लाईनमध्येच लिहायचं आहे, है ना. म्हणजेच मुलांचं अक्षर चांगलं यायला आपल्याला याने हेल्प मिळेल. त्यानंतरचा तिसरा प्रकार आहे स्लँटिंग लाईन म्हणजेच तिरपी रेषा ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये. तर ती दोन पद्धतीने काढू शकतो आपण. एक असते अशी उजवीकडून डावीकडे, ती वरून खालीच आणायची. काही जण काय करतात खालून वरच्या दिशेला नेतात, तर हे रॉंग आहे, हेच राईट आहे, वरूनच खाली आणायची आहे. म्हणजे अल्फाबेटचे जेव्हा रायटिंग करतात मुलं तेव्हा त्यांना ते इझी जातं. त्यानंतर 4 नंबरचा टाईप आहे हाच प्रकार, परंतु हा आपल्याला डावीकडून उजवीकडे असा खाली न्यायचा आहे, तिरका तिरका, ठीक आहे ना, तिरपा आपल्याला आणायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर पाचवी आपला प्रकार आहे तो म्हणजे आधी आपण फुल सर्कल घेऊन घ्यायचा, म्हणजे पूर्ण गोल घेऊन घ्यायचा आहे ना. मुलांना पूर्ण गोलची ओळख छान असते, त्यामुळे पूर्ण गोल आपण घेऊन घ्यायचा, ठीक आहे ना. हा प्रकार झाल्यानंतर आता थोडासा सुरुवातीला कठीण जाईल, पण सराव केल्यानंतर हा गोल मुलांना व्यवस्थित काढता येईल. त्यानंतरचा आपला प्रकार आहे, यातलेच प्रकार आहेत बाकीचे.
यातलेच प्रकार ते म्हणजे काय, हाफ सर्कल म्हणजेच अर्ध गोल किंवा आपण मराठीमध्ये त्याला जिल्हा परिषदच्या भाषेमध्ये अर्ध्या वाट्यासुद्धा म्हणतो, मुलांना कळावं म्हणून, मुलांना समजावं हेच आपलं उद्दिष्ट असते. ठीक आहे ना. बाकी काही मुलांना जर हे यांची नावं लक्षात राहत नसतील, ठीक आहे, it's okay. आपल्याला फक्त मुलांच्या हातांना वळण लावायचं आहे. लक्ष जर त्यांची राहत असेल यांची नावे वगैरे तर खूपच छान. त्यानंतरचा प्रकार आहे हाफ सर्कल म्हणजेच अर्ध गोल. तर अशा पद्धतीने आपल्याला आधी एका साईडचाच गोल काढून घ्यायचा आहे, है ना. या पद्धतीची प्रॅक्टिस झाल्यानंतर, सराव झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर उजवीकडून झाल्यानंतर डावीकडचा गोल आपल्याला अर्ध गोल घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे ना. जर येत नसेल आपण मुलांना अशा पद्धतीचे डॉटसुद्धा देऊ शकतो. नर्सरीच्या मुलांना हे फार युजफुल ठरतात की मुलांना असे डॉट दिल्यानंतर त्यांना समजते, किंवा दोन डॉटने नाही समजत मुलांना, ते मग सरळच स्टँडिंग लाईन काढतात. मग आपण तिसरा द्यायचा, जेणेकरून मुलाला सुरुवातीला थोडंसं कठीण जाईल पण मुलाला मग छान हाताला वळण लागेल. ठीक आहे. त्यानंतरचा आहे आठवा प्रकार, तो म्हणजेच हीच वाटी किंवा हाफ सर्कल पण उभ्या असं वरच्या साईडनी. ठीक आहे ना, असा वरच्या साईडनी आपल्याला मुलांना शिकवायचा आहे. याला हाफ सर्कलच शिकवायचा किंवा मग आपण up side, down side, right side, left side असं सुद्धा सांगू शकतो. मी सांगते एकदा नावं याची पुन्हा. हा आहे पूर्ण गोल म्हणजेच सर्कल. ठीक आहे ना. त्यानंतरचा हा आहे right hand side half circle, left hand side half circle, हा आहे अप साईड हाफ सर्कल आणि नंतर करणार आहे आपण डाऊन साईड हाफ सर्कल, म्हणजेच हे खालच्या दिशेने आपल्याला काढायचं आहे अर्धे गोल. किंवा आपण मुलांना सोपं समजावं म्हणून चंद्रसुद्धा सांगू शकतो ना. लहानपणी आपल्याला सांगायचे आपले टीचर्स, चंद्र काढा, अर्धा चंद्र इकडचा तिकडचा असं सांगायचे. असं मुलांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे ना. त्यानंतर आता हे तर झाले कॅपिटल अल्फाबेटसाठीचे. त्यानंतर आपल्याला स्मॉल अल्फाबेटसाठी सुद्धा आपण काही जे वेगळे basic strokes आहेत ते घेऊ शकतो. तर त्यासाठी काय, आता हे स्ट्रोक्स घेतल्यानंतर बऱ्याच मुलांना जमेल स्मॉल अल्फाबेट, पण काही मुलांना नाही जमणार. ठीक आहे ना. तर मग आपण स्मॉलसाठी काय घेऊ शकतो तर बघून घ्या. स्मॉलसाठी मुलांना ह्या छोट्या लाईनमध्ये अशा पद्धतीने हाफ सर्कल काढणे आपण शिकवू शकतो स्मॉल लाईनमध्ये, म्हणजे आपलं 2 in 1 काम होऊन जाईल. मुलांना कळेल पण की आपल्याला अशा पद्धतीने लिहायचं आहे, है ना. हे स्ट्रोक्स पण आपण असे छोट्या छोट्या साईजमध्ये घ्यायचे आहे. म्हणजे काय मुलांना सवय असते ना मोठ्या आकारात लिहायची, तर मग त्यांना कळून जाईल की आपल्याला लहान आकारातसुद्धा लिहिता यायला पाहिजे. त्यानंतर आता आपण स्टँडिंग लाईन वगैरे हे तर शिकवलेलं आहे, ठीक आहे, पण मुलांना ना अशा कर्व लाईन शिकवायच्या आहेत आपल्याला. म्हणजे जसं एफ काढतो ना आपण, कॅपिटल एफ, मग आता हा आकार नाही जमत मुलांना, काही मुलं असे वेडंवाकडं काहीतरी काढतात, ठीक आहे. म्हणून मग आपल्याला हा आकार हे मुलांना शिकवायचा आहे. जशी आजोबांची काठी आपल्या टीचर आपल्याला आधी शिकवायच्या मराठी शाळेमध्ये की आजोबांची काठी काढा, है ना, अशा पद्धतीने या साईडने सुद्धा आणि या साईडने सुद्धा. या साईडने काढून झाल्यानंतर अशा पद्धतीने खालच्या साईडने उजव्या बाजूला आणि इकडनं सुद्धा अशा पद्धतीने, म्हणजे आपले सर्वच आकार जवळजवळ इथे क्लिअर होऊन जातात, ठीक आहे. त्यानंतर आणखी सर्कल राहिलेला आहे, छोटा सर्कल, ठीक आहे ना, अशा पद्धतीने छोटा सर्कल, ठीक आहे. आता बाकी काही आणखी आकार असतात जसे कर्सिव्ह रायटिंगमध्ये वगैरे असतात, तर ते काय घेतो आपण की अशा पद्धतीच्या रेषा, है ना, अशा पद्धतीचे आपण स्ट्रोक्स घेत असतो, है ना. यामुळे काय होतं मुलांना, तर कर्सिव्ह रायटिंगमध्ये काय आहे की बऱ्याच कॉन्व्हेंटमध्ये कर्सिव्ह रायटिंग असतेच, है ना, काही ठिकाणी नसते पण बऱ्याच ठिकाणी असते. तर याने काय होतं मुलांच्या हाताला वळण लागतं सलग लिहायचं, कारण कर्सिव्ह रायटिंगमध्ये तुम्हाला एक एक वर्ड असं अक्षर नाही गिरवायचं, तुम्हाला असं सलग लिहायचं असते. त्यामुळे मुलांना काय सांगायचं की सुरुवातीपासूनच तुम्ही पेन्सिल ठेवल्यानंतर पेन्सिलचं तुमचं जे टोक आहे ते टोक ठेवल्यानंतर तुम्ही इथून सुरुवात केली ना तर शेवटपर्यंत ते टोक उठवायचं नाही, म्हणजे उठलंच नाही पाहिजे ते, है ना. पेजवर एकदा टोक ठेवलं की ते कुठं गेलं पाहिजे, शेवटच्या स्टेपपर्यंत आपल्याला न्यायचं आहे. हे आपण मुलांना आधीच क्लिअर करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने घेतल्यानंतर आपण असं सुद्धा घेऊ शकतो मुलांचं, अशा पद्धतीने वेव्जसारखं, म्हणजे लाटी जशा असं लाट असते ना आपली नदीची, समुद्राची, पाण्याची, त्या पद्धतीने आपण हा असा आकार घ्यायचा आहे. शक्यतोवर हात नाहीच उचलायचा असं मुलांना सांगायचं, म्हणजे या आकाराची जेवढी छान प्रॅक्टिस होईल मुलांची तेवढं त्यांचं कर्सिव्ह रायटिंगचं जे हँडरायटिंग आहे ते खूप छान पद्धतीने त्यांना काढता येईल. त्यानंतर एक आणखी छान प्रकार आहे हा एक, त्यातलाच अशा पद्धतीने, माफ करा थोडं, अशा पद्धतीने म्हणजे काय आहे ना, कर्सिव्ह रायटिंगमध्ये आपल्याला सलग लिहायचं आहे, त्यामुळे मुलांची ही प्रॅक्टिस जेवढी जास्त झाली सुरुवातीलाच तेवढंच मुलं खूप छान फास्ट पैकी शिकतील, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. काही मुलांना तर हे पण शिकवण्याची गरज नसते, खूप शार्प असतात काही काही मुलं. शार्प म्हटल्यापेक्षा त्यांच्या हाताला वळण तेवढं असते लागलेलं है ना. शार्प म्हणण्याचं काही एवढं हे नाही, आपण जर सराव केला तर कुठल्याही मुलाला या गोष्टी अवघड जाणार नाहीत. ठीक आहे. त्यानंतर आणखी एक प्रकार आहे तो म्हणजे हे अशा पद्धतीने सलग काढायला सांगायचं मुलांना. काही मुलांना खूप मजा वाटते हे अशा पद्धतीचे एक्सरसाइज करायला. आणि हँडरायटिंग अशी गोष्ट आहे की त्याची जेवढी आपण प्रॅक्टिस करू तेवढं आपल्याला त्याचं बेनिफिटच मिळणार आहे, है ना. आता काही मुलं असतात ती पाटीवर खूप छान छान लिहितात, है ना, पण त्यांना नोटबुकमध्ये लिहायला जड जाते. मग आपण म्हणतो पाटीवर तर खूप छान लिहितो, है ना, किंवा बोर्डवर वगैरे आपण घरी प्रॅक्टिस घेतो, पण जेव्हा त्यांना नोटबुकमध्ये आपण लिहायला सांगतो तेव्हा त्यांना तेवढं छानसं सुंदर हँडरायटिंग काढायला जमत नाही. बरोबर आहे. त्यामुळे डेली प्रॅक्टिस, जेव्हा मुलाचं मन असेल तेव्हा त्यांच्याकडून ही प्रॅक्टिस, छोट्या मुलांच्या बाबतीत सांगते मी, मोठ्या मुलांना तर आपल्याला करूनच घ्यावं लागते. ठीक आहे ना. असं नाही की हे प्रॅक्टिस आपण अगोदरच करून घ्यायची आहे. काही मुलांची ही प्रॅक्टिस घेतल्यानंतरसुद्धा मोठं झाल्यानंतर त्यांचं म्हणजे दुर्लक्ष झाल्यामुळे किंवा त्यांच्या चुकीच्या काही सवयींमुळे त्यांचं हँडरायटिंग बिघडते. तर त्यावेळेस आपण काही दिवस थोडंसं एक दोन दिवस जरी ही अशी प्रॅक्टिस घेतली मुलांची तर त्यांचं हँडरायटिंग सुधारण्यामध्ये आपण त्यांना थोडीशी हेल्प करू शकतो. मी पुन्हा एकदा दाखवते आहे. त्यामुळे प्रॅक्टिस करा, अशा पद्धतीने आपल्या मुलांकडून करून घ्या आणि हँडरायटिंग सुधारण्यासाठी मुलांना सुरुवातीपासूनच हेल्प करा. धन्यवाद. आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहिती तुम्हाला युजफुल वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अनेक विषयांवरचे व्हिडिओ मी अपलोड करत असते आणि फ्री ऑफ कॉस्ट असतात सगळे व्हिडिओ, कुठल्याही प्रकारचा चार्ज कुठल्याही व्हिडिओला लागत नाही. त्यामुळे नक्की चॅनलला एकदा भेट द्या आधी आणि नंतर सबस्क्राईब करा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.